आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि स्वतंत्र भारताच्या सुजाण बंधू भगिनींनो, आजच्या दिवसाचे महत्व काय असे कोणी तुम्हाला जर विचारलेच तर कोणी म्हणेल दिवस आहे देशभक्तीपर गीते ऐकण्याचा, कोणी म्हणेल दिवस आहे प्रभात फेरी काढण्याचा, तर कोण म्हणेल दिवस आहे सुट्टीचा. पण मित्र हो, या दिवसाला भारताच्या इतिहासात सुवर्ण स्थान आहे. खरे पाहता आजचा दिवस आहे आपल्या आनंदाचा, अभिमानाचा, सर्व प्रजेच्या न्याय आणि हक्काचा, आपल्या भाग्याचा आणि मांगल्याचा. म्हणूनच माझ्या आपणास खूप साऱ्या शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश जुलमी ब्रिटिश राजवटीतून बंधनमुक्त झाला व उंच भरारी घेण्यास सज्ज झाला. पण त्यावेळी राष्ट्रासमोर अनंत अडचणी होत्या. देशाची विस्कटलेली घडी बसवायची होती, मजबूत पायाभरणी करायची होती, प्रजेच्या न्यायाची, सुखाचे व कल्याणाचे राज्य निर्माण करायचे होते आणि त्यासाठी हवी होती आदर्शवत कायदे संहिता म्हणजे राज्यघटना. या पवित्र कार्याची स्वातंत्र्यानंतर तातडीने सुरुवात झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष झाले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनले मसुदा समितीचे अध्यक्ष. अनेक बैठकीनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारला गेला. म्हणूनच तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा भारतीय संविधान दिन म्हणून साजरा होतो. यानंतर नागरिकत्व, निवडणुका तसेच संसद विषय कामकाज अशा तात्पुरत्या बाबी तात्काळ सुरू झाल्या. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान म्हणजेच आपली राज्यघटना संपूर्ण रूपाने लागू करण्यात आली. 26 जानेवारी 1950 रोजी अखंड भारताने गेली कित्येक वर्ष पाहिलेले स्वप्न साकार झाले. एक आदर्श लोकशाही राष्ट्र उदयास आले. भारत बलशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनल्यामुळे स्वातंत्र्याची ज्योत खऱ्या अर्थाने प्रज्वलित झाली आणि आज अखेर ती तेवतच आहे. या ऐतिहासिक दिनाच्या स्मरणार्थ देशभर सर्वत्र आनंदाचा उत्सव साजरा केला जातो. देशाच्या तिन्ही दलामार्फत माननीय राष्ट्रपतींना मानवंदना दिली जाते. चित्ररथ म्हणून प्रत्येक राज्य आपल्या संस्कृतीचे मोहक प्रदर्शन करत असते. माननीय पंतप्रधान सर्व देशाला उद्देशून भाषण करतात. केवळ राजधानीतच नाही तर प्रत्येक शासकीय कार्यालयात, शाळा तसेच कॉलेजमध्येही हा राष्ट्रीय सण विविधतेने साजरा होतोय. भारताचा प्रत्येक सुजाण नागरिक या राष्ट्रीय उत्सवात आनंदाने व अभिमानाने न्हावून जात आहे. या मंगलदिनी आपण सारे देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या थोर महात्म्यांना वंदन करूया. शिवाय भारतीय घटनेला आधारभूत मानून एक जबाबदार नागरिक बनण्याची शपथ घेऊया. पुन्हा एकदा या सुवर्ण दिवसाच्या सुवर्णमय शुभेच्छा. एवढे बोलून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.